वीस मार्च ही घटना आहे आटेळी गावामध्ये रजनी पाटकर म्हणून साठवशिवाय या ठिकाणी राहत होत्या आणि त्या त्यांचा संध्याकाळच्या वेळेस एकाने गळ्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कानती कर्ण फुले चोरून त्याचा खून करण्यात आला होता असा प्रकारचा गुन्हा खडकपडा पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता आणि गुन्हा दाखल झाल्यापासूनच आमच्या पोलीस स्टेशनची टीम असेल आणि इतरही आमच्या डिटेशनच्या टीम असतील त्या पाठीमागे पूर्णपणे काम करत होत्या आणि साधारणपणे वी हा वीस तारखेला गुन्हा झाल्यापासून आपल्या सहा टीम खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील त्यानंतर आपल्या विविध झोनमधील पोलीस स्टेशनमधील जे पण आपण जे चांगले डिटेक्शन जे आहेत हो त्यांना सुद्धा या टीममध्ये काम करत होता आणि असे असताना त्या ठिकाणी कोणताही पुरावा त्या ठिकाणी नव्हता ज्या ठिकाणी आपण एकही कोणता धागादौरा आमच्यापर्यंत नव्हता पण ह्या सर्व टीमनी अतिशय उत्कृष्टपणे तपास करून त्याच्यामध्ये आम्ही एका आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या सदर आरोपीकडून जो काही मुद्देमाल जो आहे सदर गुन्ह्यामध्ये गेलेला तो सुद्धा रिकोर करण्यात आलेला आहे हा अतिशय चॅलेंजिंग असा प्रकारचा गुन्हा होता कारण का आताळीसारखा का परिसर आहे अतिशय गजबजलेला अतिशय बैठ्याचाळीचा परिसर आहे आणि आसपास एवढं सगळे लोक असताना त्या ठिकाणी एका महिलेचा ठिकाणी मर्डर झालेला आहे आणि त्याची कोणताही पुरावा आम्हाला त्या ठिकाणी मिळत नव्हता अशा याच्यामधून आमच्या पोलीस स्टेशनचे आणि आपल्या विभागाचे ए सी पी कल्याणजी घेटे असतील त्यांचा सिनियर पी आय वाघमोडे पी आय शिवले स्वतः ते आय ओ आहे या गुन्ह्याचे आणि आपली टीपीचे सर्व ए पी आय विजय गायकवाड अनिल गायकवाड आणि त्यांच्या सर्व टीमने त्याच्यामध्ये पी एस आय दांडेगावकर आहे एस आय सुधीर पाटील पोलीस हवालदार राजू लोखंडे योगेश भूतकर कुंदन भामरे संदीप भोईर विनोद कांबळी किरण चिरके संजय चव्हाण ज्योती देसले पोलीस शिपाई ललित शिंदे महेश बगाड राहुल शिंदे अविनाश पाटील अनंता देसले सूरज खंडाळे मनोहर गोईर आणि धनंजय तरे या सर्व टीमनी मागच्या बारा तेरा अहोरात्र मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये जो अटक आरोपी आहे त्याचं नाव आहे चांद उर्फ अकबर मोहम्मद शेख आणि याच्या बाबतीमध्ये या आरोपीचं पूर्व इतिहास सुद्धा आहे यापूर्वी हाच आरोपी पाठीमाग आठ ते नऊ वर्ष हा जेलमध्ये होता जी एक एकशे बावीस अभि दोन हजार चौदा हा तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल होता आणि त्या गुन्ह्याच्या त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सदर आपल्या शिक्षा झालेली होती आणि तो नऊ वर्ष जेलमध्ये आत्रवाडी जेलमध्ये होता तो मागच्या सात ते आठ वर्ष सात ते आठ महिन्यापूर्वीच त्यातून जेलमधून सदर गुन्ह्यामधून तो सुटला होता आणि तो नव्याने त्या आठळी भागामध्ये ज्या ठिकाणी हे घटनास्थळ आहे त्याच्याच भागामध्ये तो राहण्याकरता गेला होता आणि त्यांनीच हा खून केल्याचा आमच्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हे तपास करत असताना आम्ही जवळजवळ त्या ठिकाणच्या त्या भागातील जे काही सर्व घरं आहेत घरातील असणाऱ्या व्यक्ती असतील त्या सर्वांचा त्या ठिकाणी माहिती घेत होतो शिवाय त्या एरियामध्ये राहणारे रेपाडूचे काय आमचे गुन्हेगार असतील किंवा इतरही त्या ठिकाणी काही गरजुले आहेत का किंवा त्या ठिकाणी असे नशा करणारे असे काही लोक त्या ठिकाणी आहेत का अशा प्रकारचा करून हा पूर्ण संपूर्ण टीम प्रत्येक घर ना घर जाऊन त्या ठिकाणी चेक करत होती आणि बारा तेरा दिवस ही आमचे सर्व जे अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं घेतली मी त्यांनी त्या ठिकाणी आता परिश्रम करून हा गुन्हा हे केलेला आहे डिटेक्ट केलेला आहे सदर आरोपीला काहीतरी व्यवसाय सुरू करायचा होता त्या कारण त्याला पैशाची आवश्यकता होती म्हणून त्यांनी हा सदरचा गुन्हा केल्याचं आमच्या आता प्राथमिक तपासाने निष्पन्न झालेला आहे आणि सदरची महिला ही संध्याकाळच्या वेळेस घरात एकटीच होती आणि त्या महिला घरात एकटी असताना सदर आरोपीने त्या ठिकाणी त्या महिलेकडे पाणी मागितलं त्यावेळेस महिला आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी टीव्हीचा आवाज वाढवला आणि गळ्यातील आणि कानातील कर्णफुले त्या ठिकाणी चोरून त्या महिलेचा फोन केलेला आहे अशा प्रकारचा घटना या ठिकाणी घडल्याची आहे सध्या आता तो आरोपी आमच्या अटकेमध्ये आहे आणि त्याच्याकडून जे काही मुद्दे मला पुण्यामध्ये गेलेला होता तो सर्व आम्ही आता रिकोर केलेला आहे